गड चढताना काळजी घ्या. इथून जायचं आहे गड चढताना, इथून इथूनच जायचं आहे, इथून इथून न जाता इथून जायचं आहे मधनं, कारण इथं जाऊ नये. पावसाळ्याच्या वेळेस काय होतं, इथनं शेवाळ्यामुळं असं घसरतं की एक दोन सेकंदही लागणार नाही, एवढ्या वेळात आपण खाली जाऊ शकतो. चला आपण इथनं जाऊ. आता मी इथं होतो, आता आपल्याला जायचं आहे दरवाजाकडे, महाराजांच्या गडाकडे. चला, मला वाटतं पळत पळत रनिंग करत जावं, त्यामुळे आपल्या फिटनेसचा अर्थ आपल्याला समजेल, नॅचरल फिटनेस काय असतो. महाराज छत्रपती शिवाजी महाराज, या भूमीत मी धन्य झालो.
हित पाय ठेवण्याआंधी
महाराज धन्य झालो.